E KYC म्हणजे काय? तुमचं बँकमध्ये जे अकाउंट आहे, तुमचं बँक अकाउंट तुम्ही अपडेट केलं पाहिजे. जर तुमचं बँक अकाउंट जर फ्रीज झालं आहे, तुम्ही 2-3 वर्ष झाले तर त्या बँकेमध्ये तुम्ही कुठलीही कॅश डिपॉझिट केली नाही किंवा काढली नाही, ट्रान्झॅक्शन जर तुमच्या बँकेमध्ये नाही झालं आहे, तर तुमचं अकाउंट फ्रीज होईल, म्हणजे बंद होईल. तर तुम्हाला पुन्हा ते अकाउंट चालू करणं म्हणजे E KYC. पुन्हा तुमचं बँक खाते सुरू करण्यासाठी, चालू करण्यासाठी तुम्हाला तो फॉर्म भरावा लागतो. E KYC form भरावा लागतो. बँकेमध्ये तो फॉर्म मिळतो आणि त्या फॉर्मसोबत तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे तुम्हाला दोघी झेरॉक्स कॉपी तुमच्या E KYC फॉर्मसोबत जोडावं लागतं. आणि तुम्ही जेव्हा तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स कॉपी तुमच्या E KYC form भरून ते दोघंही सोबत जोडणार, तेव्हा तुम्ही ते बँकेमध्ये तुम्हाला ते द्यावं लागतं, सबमिट करावं लागतं. त्याच्यानंतर तुमचं E KYC एक 8 दिवसांनी तुमचं E KYC complete होतं आणि मग तुमचं बँक खातं सुरू होतं आणि मग तुमची बँक खातं अपडेट होतं. मग आधार लिंक करू शकतात.